Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एक लाख पंचवीस हजार रुपयांचा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या परप्रांतीयास कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. कोल्हापूर शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या परप्रांतीय इसमाला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून बावन्न ग्रॅम वजनाचा अफीम व इतर साहित्य असा एकूण एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थ तस्करी विरोधात कठोर कारवाईचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक सक्रिय झाले. बुधवार चार जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की तावडे हॉटेलजवळ एक इसम अफीम विक्रीसाठी येणार आहे. यानुसार पथकाने सापळा रचून कारवाई करत धनराज हमीराराम चौधरी, वय बत्तीस, मूळ राहणार सुरत, गुजरात याला रंगेहात पकडले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडून चॉकलेटी रंगाचा चिकट प्रकारचा बावन्न ग्रॅम अफीम हा अंमली पदार्थ व इतर साहित्य असा एकूण एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अफीम कुठून आणला याचा तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.